ज्या विद्यार्थ्यांनी नेट 2024 या परीक्षेसाठी अर्ज केलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी सेटनेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवत आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर महादेव जगताप सेटनेट मराठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन नेट, सेट आणि पेटसारख्या परीक्षेचे क्लासेस करावयाचे आहेत, अशा विद्यार्थ्यांनी 9503281928 किंवा 8668381022 किंवा सेटनेट मराठी या यूट्यूब चॅनलवर मला मॅसेज किंवा आपण कॉल केला तरी मी तुम्हाला अधिकची माहिती त्या ठिकाणी सांगू शकतो. नेट परीक्षेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अशी एक बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे, ती म्हणजे नेट परीक्षा 16 ऐवजी 18 जूनला होणार. जी परीक्षा 16 जून 2024 रोजी होणार होती, ती आता 18 जून 2024 रोजी होणार आहे, हे लक्षात घ्या. या बाबतीत अधिक माहिती अशी की नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात NTA मार्फत 16 जून रोजी UGC net 2024 परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र त्या दिवशी UPSCच्या नागरी सेवा परीक्षा CSE पूर्व परीक्षा होणार आहे. लक्षात घ्या, त्याचं कारणसुद्धा काय आहे ते, जी काही UPSCची पूर्वपरीक्षा आहे, नागरी सेवा परीक्षा CSE होणार आहे आणि त्यामुळे NTAने नेट परीक्षेची सुधारित तारीख ही जाहीर केली असून 18 जून रोजी ही परीक्षा घेण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. भारतीय विद्यापीठे आणि महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापकपदी रुजू होणे, ज्युनियर रिसर्च फेलोशिप देण्यासह PhD प्रवेशासाठी नेट परीक्षा पात्र होणे गरजेचे आहे. या ठिकाणी हे दोन्हीही मुद्दे आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. एकतर सहाय्यक प्राध्यापक म्हणून ज्यावेळेस नोकरीसाठी अर्ज करता त्यावेळेस ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे. परंतु दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी ही परीक्षा पास होतात त्यांना PhD करता येते, कारण मागील पत्रकाच्या माध्यमातून आपण आणि व्हिडिओच्या माध्यमातूनही हे पाहिलं होतं की पेट परीक्षा येणाऱ्या कालावधीमध्ये बंद होणार आहेत आणि PhDचे जे काही रजिस्ट्रेशन किंवा PhD करण्यासाठी जे अर्ज तुम्ही करणार आहात इथून पुढे, तर त्यासाठी तुम्हाला BAचे जे काही गुण आहेत, विशेषतः 75% असणारे विद्यार्थी, त्यांना डायरेक्ट PhDसाठी ॲडमिशन मिळणार आहे. अगदी त्याच पद्धतीने जे नेट क्वालिफाईड होणार आहेत अशा विद्यार्थ्यांनाही PhD करता येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून NTA मार्फत 83 विषयात ही नेट परीक्षा घेण्यात येते. UGC net जून 2024 परीक्षेसाठी ऑनलाईन माध्यमातून अर्ज नोंदणी जी काही प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांना 10 मेपर्यंत, लक्षात घ्या, 10 मेपर्यंत ugcnet.nta.ac.in या संकेतस्थळावर अर्ज करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत अर्ज केलेले नाहीत अशी विद्यार्थी 10 तारखेपर्यंत अर्ज करू शकतात. या संदर्भातली जी अधिकची माहिती आहे मी तुम्हालाही सांगू शकतो. काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. अगदी त्याच पद्धतीनं जे विद्यार्थी ऑनलाईन क्लासेस करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांना 9503281928 हा नंबर किंवा 8668381022 हा नंबर, दोन्हीही नंबर त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण आपण लक्षात घ्यावेत. काही अडचण आली असेल तर मला कॉल करावा किंवा मेसेज करावा, मी आपणाला माहिती सांगेल. ज्या विद्यार्थ्यांना क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी 15 मेपर्यंत, विशेषतः 10 मेपर्यंत फीस भरून घ्यावी आणि आपला प्रवेश जो आहे तो निश्चित करावा. या संदर्भात अधिकची माहिती ही आपण त्या माध्यमातून पाहणार. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.